पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसर आणि दर्शन रांगेत 120 सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची कार्तिकी यात्रा कालावधीत विविध घडामोडींवर नजर असणार आहे.
पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसर, श्री संत तुकाराम भवन, श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप, संपूर्ण दर्शन रांग, पत्राशेड आदी ठिकाणांमधील घटना घडामोडींवर लक्ष ठेवण्यासाठी मंदिर समितीच्या वतीनं कायमस्वरूपी आणि तात्पुरत्या स्वरूपात असे एकूण 120 ठिकाणी अत्याधुनिक पद्धतीचे CCTV कॅमेरे बसवण्यात आल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. संबंधित ठिकाणच्या CCTV कॅमेऱ्यांचं परीक्षण करण्यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आणि श्री संत तुकाराम भवन इथं 2 नियंत्रण कक्ष तयार करण्यात आले आहेत. या नियंत्रण कक्षात 24 तास CCTV ऑपरेटरची नियुक्ती करण्यात आली असून या यंत्रणेची जबाबदारी अनुभवी संगणक तज्ज्ञ तथा विभाग प्रमुख राजेंद्र घागरे यांना देण्यात आली आहे. याशिवाय पोलीस प्रशासनाकडून देखील कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली असून CCTV रूपी तिसऱ्या डोळ्याचा वॉच परिसरावर राहणार आहे.